दरम्यान मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील चांदणी चौक येथे शोभेची झाडे ठेवण्यात आली आहेत. उड्डाणपुलाचे उद्घाटन झाल्यानंतर ही झाडे ठेवण्यात आली होती. त्यानंतर एका कारमधील महिलेने आणि व्यक्तीने उतरून काय केलं बघा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. एका कारमधील महिलेने आणि व्यक्तीने उतरून ही झाडे चोरून नेल्याचा प्रकार कॅमेऱ्यात कैद झालाय. हा प्रकार भर दिवसा घडलाय. सदर व्हिडिओ सोशल मीडियावर अनेकांकडून स शेअर करण्यात आला असून दिल्ली नागपूरनंतर आता पुण्यातही रस्त्यावरील झाडे चोरणारे लोक आले अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी व्यक्त केल्या आहेत. तर काही नेटकऱ्यांनी या प्रकारानंतर आपला संताप व्यक्त केलाय. रोज दोन चार रोपटे चोरीला गेले तर चौकात एकही झाड शिल्लक राहणार नाही अशा संतप्त प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी व्यक्त केल्या आहेत. एवढी शिकलेली माणसं पण यांना मॅनर्स नाहीत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.